नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
JAT नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10मध्ये राजकीय समीकरणांना वेगळे वळण देणारी घडामोड घडली आहे. कोरोना योद्धा म्हणून कार्यरत राहिलेले समाजसेवक सलीम नदाफ टपाले यांनी नगरसेवक पदासाठी जोरदार तयारी सुरू केली असून त्यांनी अधिकृतरित्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्धार जाहीर केला आहे. सलीम नदाफ हे डाळिंबी प्रतिष्ठित व्यापारी दस्तगीर नदाफ टपाले यांचे ज्येष्ठ चिरंजीव असून त्यांना भावंडांचा पूर्ण सहकार्य लाभत आहे. विशेषतः बंधू इक्बाल नदाफ टपाले यांच्या सक्रिय सहकार्यातून सलीम नदाफ हे या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. कोरोना काळात त्यांनी रामरावनगर, नदाफ मोहल्ला, छत्रीबाग परिसर, घाटकेवाडी आदी भागात मास्क व सॅनिटायझर वाटप करून लोकांमध्ये जनजागृती केली होती. संकटकाळात नागरिकांना धीर देऊन उभे राहिल्यामुळे स्थानिकांमध्ये त्यांची ओळख कोरोना योद्धा म्हणून निर्माण झाली. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की, जनतेची सेवा हीच माझी खरी ताकद आहे. कोरोना काळात केलेल्या सेवेमुळे लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे. हा विश्वास टिकवण्यासाठीच मी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यांच्या या निर्णयाला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून समाजातील विविध घटक त्यांच्या पाठीशी उभे राहिल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10मधील निवडणुकीत चुरस वाढण्याची चिन्हे आहेत.